पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
अ, साहेब नमस्कार. आज तुमचा सातवा वर्धापन दिन आहे, त्या दि- वर्धापन दिनानिमित्त काय सांगाल?
आज शिवस्वराज्य प्रतिष्ठान संघटनेचा हा सातवा वर्धा वर्धापन दिन आहे. अतिशय म्हणजे कोरोनाच्या काळापासून आजपर्यंत म्हणजे अगदी खडतर प्रवासातून ही संघटना आपली उभी राहिली आहे. अनेक लोकांना आपण छोट्या मोठ्या व्यवसायातून मा त्यांना मार्गदर्शन केलं आहे. अनेक व्यक व्यक्तींना आपण आर्थिक सहकार्य केलं आहे या संघटनेमार्फत. अनेक छोटे मोठे उपक्रम राबवलेत. आजच आपण घरगुती गणेशोत्सव आरास स्पर्धा या स्पर्धेचं इथे बक्षीस वितरणसुद्धा करणार आहोत. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस याचं दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आपण इथे साजरा करणार आहोत. आत्ताच काही थोड्याच वेळात आपल्या इथे मान्यवर उपस्थित राहणार. यांच्या ह्या उपस्थितीत सन्माननीय ॲडव्होकेट दिनेशजी शिं शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत हा उपक्रम आपला आणि आजचा हा सोहळा पार पडणार आहे.
खरं तर अ, अ, शिव स्वराज्य प्रतिष्ठान ही प्रतिष्ठान स्थापन करण्यामागचा तो उद्देश काय असेल तुमचा?
ही स संघटना स्थापन करण्यात आपण ही संघटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या मार्गक्रमावर करतो. त्याचबरोबर आपण ही संघटना सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रात काम करत असून आपण ल तळागाळाच्या लोकांना आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांना व्यावसायिकदृष्ट्या किंवा त्यांच्या आर्थिकदृष्ट्या आपण त्यांना एक सहकार्य करून त्यांना उभारा देऊन त्यांना एक स्वतःचं व्यासपीठ निर्माण व्हावं अशी आमची खूप अपेक्षा आहे.
बरं, प्रतिष्ठानमध्ये खूप साऱ्या लोकांनी, सदस्यांनी तुम्हाला मदत केली आहे. एक अध्यक्ष म्हणून प्रतिष्ठानच्या सदस्यांचे तुम्ही कसे आभार मानता?
मी त्यांचं मनपूर्वक आभार मानेन की माझ्यावर एक आंधळा विश्वास, जसा आपण आंधळा विश्वास ठेवतो तसा आंधळा विश्वास आपण माझ्यावर ठेवून त्यांनी आज मला आजपर्यंत गेली सात वर्ष आणि हे आठ वर्ष चालू झालं, आठ वर्ष मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. अगदी स्वतःच्या खिशाला चाट देऊनसुद्धा आपल्याला सहकार्य करून आपल्या अनेक लोकांना ते हातभार लावत आहेत.
धन्यवाद. बेलसे साहेब, आजच्या शिव स्वराज्य प्रतिष्ठानचे तुम्ही प्रमुख मान्यवर म्हणून आहेत, तर कशा पद्धतीने आजच्या या शुभेच्छा यांना द्याल?
शिवस्वराज्य प्रतिष्ठानचा हा सातवा वर्धापन दिन आहे. ह्या संस्थेचे अनेक कार्यक्रम होतात, तरी ह्या संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा. संस्था ही अप्रतिम असं काम करत आहे, जेणेकरून समाजाला गरज आहे. जे व्यावसायिक बनतात त्या व्यावसायिकाकडे जाऊन हे लोक स्वतः खरेदी करतात आणि त्यांच्या सदस्यांना त्यांच्या परिवाराला जाऊन ती लोकं सांगतात की तुम्ही स्वतःहून खरेदी करा. असाच प्रत्येकाने, प्रत्येक तालुक्याने, प्रत्येक संस्थेने कार्यक्रम करायला पाहिजे, जेणेकरून व्यावसायिक जगेल आणि व्यावसायिक टिकेल. तरी पुढील वाटचालीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.